श्री स्वामी समर्थ. बाळा, शांत बस, मन स्थिर कर. तू काही बोलू नकोस. आज मी तुला जे सांगणार आहे ना, ते तुझं आयुष्य बदलून टाकेल. तू खूप दिवसापासून उत्तर शोधत होतास आणि आज मी स्वतः तुला ते सांगायला बसलो आहे. शांतपणे ऐक, कारण हे शब्द फक्त ऐकण्याचे नाहीत, जगण्याचे आहेत. बाळा, तुला माहीत आहे का, अनेक लोक दिवसरात्र प्रार्थना करतात, देवाकडून कृपा मागतात, पण कृपा कुणावर होते? त्या भक्तांवर ज्यांनी मन शुद्ध केलं, श्रद्धा धरली आणि मनातला अहंकार बाजूला ठेवला. तू आज इथे बसला आहेस तोही योगायोग नाही. तू माझ्याकडे आलास कारण तुझे मन तुझ्या पायाशीच आणून ठेवले आहेस. तू स्वतः काही बोलला नाहीस, कारण तुला माहीत आहे उत्तर माझ्याकडे आहे. बाळा, तुझ्या मनात एवढी वर्ष जी भीती, काळजी, दुःख, ताण, अस्वस्थता साचली होती ना, ती आज इथे संपणार आहे. तू मला विचारले नाहीस, पण तरीही मी तुला सांगतो, तुझं आयुष्य बदलणार आहे. बाळा, तुझ्यावरची माझी कृपा जागृत होते. बाळा, मला माहीत आहे तू किती यातना भोगल्या, किती रात्री झोप आली नाही, किती वेळा तुझा आवाज कोणालाच ऐकू आला नाही, किती वेळा तू हसला पण मन रडत होतं. मी ते सगळं पाहिलं आहे आणि म्हणूनच आज मी तुला सांगतो, तुझ्यावरील माझी कृपा आता जागृत झाली आहे. कृपा कधीच अचानक होत नाही बाळा, तुला तयार व्हावं लागतं. तुझं मन, तुझी भावना, तुझी श्रद्धा सगळं पवित्र करावं लागतं.
तू आज ज्या जागी बसला आहेस त्या ठिकाणी तुझी मनशक्ती प्रचंड वाढली आहे. तुझ्या लयीत, तुझ्या प्रयत्नात, तुझ्या काळजीत, तुझ्या वेदना सगळ्यात एक नैसर्गिक पवित्रता निर्माण झाली आहे. बाळा, विश्वास ठेव, मी तुझ्या प्रत्येक पावलावर होतो, आहे आणि राहणारही आहे. तू कधीच एकटा नव्हतास, तुला फक्त कळलं नव्हतं. बाळा, तुझ्यामध्ये जे सामर्थ्य आहे ते तुला अजून माहीत नाही. बाळा, ज्या गोष्टींसाठी तू स्वतःला कमी समजत होतास त्या गोष्टीच तुझ्या ताकदीचा पाया आहेत. तू जे दुःख अनुभवलंस त्याने तुला मोडले नाही, त्या दुःखाने तुला धार दिली आहे. तू जे अपयश पाहिलंस त्या अपयशाने तुझा मार्ग बंद केला नाही, त्या अपयशाने तुला योग्य दिशेकडे वळवलं आहे. तू ज्या लोकांनी तुला नाकारले त्यांच्यामुळे तू काही हरवलं नाही, त्यांनी तुझ्या जीवनातून निघून जाणं हेच तुझं सौभाग्य होतं. बाळा, लक्षात ठेव, स्वतःवर विश्वास ठेवणारा माणूस प्रभूच्या कृपेचा सर्वात आवडता माणूस असतो. कारण श्रद्धा आणि आत्मविश्वास हे दोन्ही एका शक्तीचे दोन रूप आहेत. बाळा, तुझ्या आयुष्यातले वाईट दिवस संपले. हे नीट ऐक बाळा, तुला जे दिवस खूप त्रास देऊन गेले, जे लोक तुला कमी लेखून गेले, ज्यांनी तुझा गैरफायदा घेतला, त्या सगळ्यांचा परिणाम आता थांबला आहे. आज मी स्वतः तुला सांगतो, तुझे वाईट दिवस आता संपले. तू ज्या धैर्याने सगळं सहन केलंस ना, त्या धैर्याने तुझं भाग्य बदलून टाकलं आहे. असहाय्य वाटण्यापेक्षा तू सहन करणे निवडलंस. रडण्यापेक्षा तू शांततेत राहण्याचा मार्ग धरलास. तक्रार करण्याऐवजी तू माझ्याकडे नतमस्तक झालास. यामुळेच तुझ्या आयुष्यातील नशिबाचे द्वार आता उघडले आहे.
बाळा, हे लक्षात ठेव, धीर धरलेला भक्त कधीच हारत नाही. बाळा, आता तुझ्या सुखाचे दिवस सुरू होत आहेत. आज मी तुला सांगतो, तुझं आयुष्य आता नव्या मार्गाने चालू लागणार आहे. तुझ्या रस्त्यातले अडथळे, तुझ्या मनातली भीती, तुझ्या डोक्यातली शंका सगळं एक एक करून दूर होणार आहे. तू आता ज्या दिशेने पाऊल टाकशील ना, तो प्रत्येक पाऊल तुला यशाकडे नेईल. आता तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी, प्रेम, शांतता आणि आनंद हे मुक्तपणे व्हायला लागणार आहे. बाळा, अंधार कायम राहत नाही आणि तू इतका अंधार सहन केलास की आता प्रकाश तुला शोधत येणार आहे. बाळा, तुझ्या जीवनातील प्रत्येक गोष्ट योग्य वेळीच होते. तुला वाटत होतं काही गोष्टी उशिरा का मिळतात, काही लोक भेटायला एवढा वेळ का लागतो, काही स्वप्न पूर्ण व्हायला इतका संघर्ष का करावा लागतो? कारण बाळा, वेळ लागतो तुला तयार होण्यासाठी. कधीकधी जे आपण लगेच मागतो ते लगेच मिळालं तर आपण त्याची कदरच करणार नाही. जीवनातल्या सर्वात मोठ्या भेटी या वेळ मागूनच मिळतात. शेतकरी बी पेरतो त्या दिवशी पीक येत नाही. चांदणं रात्री येतं, फुलं उमलतं तेव्हा सुगंध पसरतो. तसंच फळ मिळतं तेव्हा लाभ होत असतो. पण पेरणी मात्र आधीच्या कष्टात झाली होती. बाळा, तू खूप दिवस पेरणी केली आहेस, आता तुला फळ मिळणारच आहे. बाळा, तू मला काही विचारलं नाहीस, पण मी तुझ्या मनातलं सगळं ऐकतो आहे. तुला कधी वाटतं मी इतका प्रयत्न करतो तरी माझ्या वाट्याला आनंद का येत नाही? तुला कधी वाटतं कधी नशीब साथ देईल? कधी तू स्वतःलाच विचारतो, मी योग्य करतोय का? मी पुरेसा आहे का?
बाळा, हो, तू योग्य करतो आहेस आणि तू पुरेसा तर आहेसच, पण तुला त्याची जाणीव नाही. तुझ्या वेदना सहन केल्यास त्याने तुला घडवलं आहे. तू ज्या चुकीतून गेलास त्यातून शिकवलं आहे. तू ज्या लोकांनी दुखावला त्यांच्या वागण्याने तुला वाढवलं आहे. तुझ्या प्रश्नाचं एकच उत्तर, तू आता योग्य मार्गावर आहेस. बाळा, आता स्वतःवर प्रेम करायला शिक. स्वतःवर प्रेम करणे हा अहंकार नाही, तो आत्मसन्मान आहे. तू स्वतःला कमी लेखतोस, स्वतःची किंमत कमी करतोस, पण मी तुला सांगतो, तू खूप मौल्यवान आहेस. जेव्हा तू स्वतःला स्वीकारायला शिकशील तेव्हा जग तुला स्वीकारेल. जेव्हा तू स्वतःवर प्रेम करशील तेव्हा लोक तुझ्यावर प्रेम करायला भाग पडतील. जेव्हा तू स्वतःचा आदर करशील तेव्हा तुझं आयुष्य तुला आदर देईल. बाळा, तुझं मन आता शांत होत आहे हे नीट जाणून घे. तुझ्या मनातला आवाज आता शांत होईल. तुझं हृदय हलकं होईल. तुझा आत्मा उजळेल. तू खूप जगलास दुसऱ्यांसाठी, आता स्वतःसाठी जग. तू खूप काळजी केलीस, आता विश्वास ठेव. तू खूप पडलास, आता उठ आणि तेजाने चाल. तुझ्या जीवनात आता स्थिरता, प्रेम, शांती आणि समृद्धी येणार आहे. आता तुझ्यावर आहे. बाळा, आता हे शेवटचं वाक्य नीट ऐक. मी तुझ्या पाठीशी आहे. आता तुझा मार्ग उजळलेला आहे. तुझं नशीब जागं झालं आहे. तुझं दुःख वितळलं आहे. तुझे दिवस सुंदर होणार आहेत. तू जिथे पाऊल टाकशील मी तिथे तुझ्या आधी असेन. तुझे निर्णय घेशील मी त्याला सामर्थ्य देईन. तुझ्या प्रत्येक इच्छेला आता योग्य दिशा मिळेल. तुझ्या प्रत्येक अश्रूंचं आता उत्तर मिळेल. बाळा, आता जरा हस, कारण तुझं तेजस्वी भविष्य सुरू झालं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.